महायुतीचे उमेदवार piyushgoyal आज आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. borivaliमधनं रॅली काढत ते शक्ती प्रदर्शन करणार आहेत. रॅलीनंतर दुपारी 1 वाजता गोयल हे वांद्र्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. तर piyushgoyal यांचं सुद्धा आज मोठं शक्ती प्रदर्शन आपल्याला borivaliमध्ये बघायला मिळणार आहे. आणि थेट जाऊयात मुंबईतनं प्रतिनिधी रिद्देश हातीम आपल्यासोबत आहेत. रिद्देश, piyushgoyal आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि त्यानिमित्तानं अर्थातच आहे की महायुतीकडनं मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाईल. कशी एकूण तयारी दिसते, कसा कार्यक्रम असणार आहे, सविस्तर सांगा.
नक्कीच गुरु, आपण पाहिलं तर सर्वप्रथम सकाळी 9, 9:30च्या दरम्यान piyushgoyal हे borivali इथे असलेल्या गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन ते दर्शन घेणार आहे आणि त्यानंतर बाय रोड ते त्यावेळी तिकडे त्यांच्याकडून शक्ती प्रदर्शन देखील केलं जाणार आहे. जे स्थानिक आमदार आहेत ते तिकडे उपस्थित राहणार आहे. मग प्रकाश सुर्वे असतील, मनीषा चौधरी असतील, योगेश सागर असेल व इतर काही जे महत्त्वपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्ते ते त्यावेळी तिकडे उपस्थित राहणार आहे. आणि त्यानंतर 11 ते 1च्या दरम्यान ते बांद्रा येथील असलेल्या जिल्हाधिकारी अधिकारी कार्यालयामध्ये ते उमेदवारीचा अर्ज भरणार आहे आणि यावेळी त्यांच्यासोबत संसदेचे अध्यक्ष आहे ओम बिर्ला ते देखील उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर भाजपचे इतर कुठले जे महत्त्वाचे नेते मंडळी जे मुंबईमध्ये असतील ते देखील उपस्थित राहणार की नाही हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र यावेळी जेव्हा ते बांद्रा येथील ते जिल्हा कार्यालयामध्ये उपस्थित असतात त्यावेळी त्यांच्याकडून शक्ती प्रदर्शन देखील केलं जाणार आहे. जे पदाधिकारी व कार्यकर्ते ते मोठ्या संख्येने त्यावेळी तिकडे उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं आजच्या दिवसामध्ये जे वर्षा गायकवाड जे काँग्रेसचे उत्तर मध्यचे उमेदवार आहे ते देखील त्याच वेळीमध्ये जे उमेदवारीचा अर्ज भरणार आहे. अर्थात आपण जर पाहिलं आजच्या दिवसामध्ये जे दोन राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांचे दोन्ही जे महत्त्वपूर्ण उमेदवार आहे मुंबईतील ते दोन्ही आज आमने सामने बांद्रा ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि दोघांकडून जे उमेदवारीचा अर्ज देखील भरण्यात येणार आहे. दोघांकडून बांद्राच्या कार्यालयाच्या बाहेर आपल्याला त्यांच्याकडून मोठ्या संख्येने जे शक्ती प्रदर्शन आहे ते देखील पाहायला मिळणार आहे. ते अर्थात आपण पाहिलं आजच्या दिवसामध्ये जो बांद्रा येथील जो उमेदवारीचा अर्ज भरताना जो वातावरण असेल तो नक्कीच तापलेला असणार आहे. गुरु.
बरोबर, त्यामुळे रिद्देश आता मुंबईतही लोकसभा निवडणुकीची लगबग वाढताना दिसते. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.